अखेर कांदा भाववाढीची प्रतीक्षा संपली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात जबरदस्त वाढ. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा सर्वात जास्त जाताना दिसत आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी चांगला भाव आहे, तर कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा जवळपास 3000च्या घरात जाताना दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीमध्ये 6961 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000चा भाव जाताना दिसत आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये 512 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000चा दर जाताना दिसत आहे. तर विटा बाजार समितीमध्ये 40 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा या ठिकाणी 1900 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. तर सातारा बाजार समितीमध्ये 80 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सोलापूर, लाल कांदा 18,981 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 2300पर्यंत जाताना दिसत आहे. तर इंदापूर बाजार समितीमध्ये लाल कांदा 307 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती हिंगणा, लाल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती अमरावती, फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 408 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2600 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. वडगाव पेठ या ठिकाणी लोकल कांदा 230 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. तर वाई बाजार समिती लोकल कांदा 120 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2400 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2010 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर कळवण येथे उन्हाळी कांदा 22,250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1915चा भाव सध्या सुरू आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 23,400 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. चंद्रपूर गजवड या ठिकाणी 320 क्विंटल कांद्याची आवक होऊन सर्वात जास्त 2800 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. वेगवेगळ्या बाजार समितीत वेगवेगळे दर आहे आणि आता थोडे थोडे भाव वाढू राहिले. चला, नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.